शनिवारी दुपारी अमरावती परतवाडा मार्गावर असलेल्या वायगाव फाट्याजवळ भरधाव कार आणि दुचाकीत भीषण अपघात घडला. दोन्ही वाहने भिडून कारने थेट झाडाला धडक दिली तर दुचाकी शेतात फेकल्या गेली. अपघातात कार चालकसह दुचाकी चालक गंभीर जखमी झालेत. घटनास्थळी नागरिकांनी धाव घेतली तर वलगाव पोलिसांनी सुद्धा धाव घेऊन जखमींना उपचारांकरिता दाखल करण्यात आले.
वलगाव पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या वायगाव फाट्याजवळ कार दुचाकीमध्ये शनिवारी भीषण अपघात घडला. एम एच सत्तावीस डी एल एक्क्याण्णव पंचवीस क्रमांकाची कार विरुद्ध दिशेने येणारी एम एच सत्तावीस ए टी एकोणसत्तर पासष्ट क्रमांकाची दुचाकी समोरासमोर धडकल्याने कार थेट एका झाडावर धडकली. यामध्ये कार चालक जखमी झाला तर कारच्या दर्शनी भागाचे मोठे नुकसान झाले आहे. दुसरीकडे दुचाकी सुद्धा शेतात जाऊन फेकल्या गेली. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच वलगाव पोलिसांनी सुद्धा धाव घेऊन जखमींना उपचाराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले आहेत.